विसर्जन पण आहे तुमचं.
बघा साहेब, गणपती बाप्पा येताना आनंद घेऊन येतो, जातानाही आनंद देऊन जातो. आणि आम्ही म्हणतोच की विघ्नहर्ता म्हणतो की, त्यामुळे गणपती बाप्पा जाताना आमच्या सर्वांची विघ्न ही दूर करून गणपती बाप्पा जाणार आहेत. आणि तुम्ही बघू शकता, महाराष्ट्रामध्ये खूप चांगलं वातावरण आहे. मुंबईमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता, मुंबई प्रगतीच्या दिशेने चाललेली आहे. मेट्रो येते आहे. मी ज्या मागाठाणे मतदारसंघात उभा आहे, इथून टनेलचा रस्ता आता ठाण्याला जाणार आहे. काही दिवसांमध्ये कोस्टल रोड अंधेरीपर्यंत येईल, त्यानंतर चारकोपला येईल, तो थेट विरार आणि पालघरपर्यंत जाईल. त्यामुळे गणपती बाप्पा येताना खूप सर्व विकासाचं काम घेऊन आलेलं आहे आणि जाताना जी काही अनेकांची दृष्ट लागलेली आहे, ज्यांची काही विघ्न आहे, जी रोज सकाळी 9 वाजता विघ्न टाकण्याचा प्रयत्न करतात, त्या सर्व विघ्नांना गणपती बाप्पा आपल्यासोबत घेऊन जाणार आहे. आणि जाता जाता या महाराष्ट्रामध्ये सर्वांना तो बुद्धी देऊन जाणार आहे. त्यामुळे गणपती बाप्पा! आमचं हे 27वं वर्ष आहे. गेली 27 वर्ष आम्ही गणेश भक्तांचं स्वागत करतो आणि जे काही मानाचे गणपती आहेत त्या सर्व मान्यवरांच्या अध्यक्षांचं या ठिकाणी स्वागत करतो. इथे आल्यानंतर तुम्ही बघू शकता, गणपती बाप्पा ज्या वेळेला इकडे येतील, एक वेगळं वातावरण तुम्हाला दिसेल. इथे नाचल्याशिवाय कोण पुढे जात नाही, एक वेगळं वातावरण असतं.
विसर्जन पण आहे, याच्यामध्ये काय?
नाही, नाही, बाबा 27 वर्षापासून हे प्रोग्राम घेत आहेत. जे कोणी येतं गणपती घेऊन, त्यांना आम्ही नाचवतो, त्यांचं श्रीफळ देऊन सन्मान करतो. तेवढाच आनंद होतो आम्हाला आणि तेवढंच आम्हालाही बरं वाटतं.